नमस्कार मित्रांनो, अर्चित मगर ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आज गुरुवार आहे. आज आरतीला जायचं आहे स्वामींच्या आणि आता बरोबर घड्याळात पावणे सात वाजले. तुम्ही मागं घड्याळात बघू शकता, पावणे सात वाजलेत. सव्वा सात वाजता आरती चालू होती स्वामींची आणि इकडं दिवस मावळायला लागलेला आहे. इकडं तुम्हाला मी असं दाखवतो, दिवस असा मस्त मावळायला मावळायला लागलाय आणि असं मस्त थंड वातावरण आहे. मस्त दिवस मावळायला लागलाय आणि आम्ही कृतिका, अर्चित हे सगळे आले की आम्ही जाणार आहे आरतीला. तुम्हाला आज आरती आमच्या इथं एक आमच्या जवळच केंद्रात स्वामींचं मंदिर आहे, तर त्या मंदिरात आरतीचं तुम्हाला मी स्वामींचं दर्शन घडवतो. तर भेटूया तिथं. हे आमच्या घराजवळचं श्री स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर आहे. ही लाईन जी बघता ही आरतीची लाईन आहे आणि मंदिराच्या परिसरात आल्यावर एकदम प्रसन्न असं वातावरण इथं असतं. आता आपण दर्शन घेऊया.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सुखकर्ता दुःखहर्ता वरदा विघ्नांती सर्वांगी सुंदर
सदा.
योगिराज परब्रह्म सच्चिदानंद अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी.
आरती झाल्यानंतर भाविकांची दर्शनासाठी खूप गर्दी होते.